रक्तदानाची चळवळ व्यापक होण्याची गरज: शिंदे. मंद्रुप येथे 101 जणांनी केले रक्तदान. धकाधकीच्या आणि वेगवान जीवनशैलीमुळे मनुष्याचे स्वास्थ्य ढासळत आहे. तसेच वाढते अपघात आणि विविध आजारामुळे रुग्णालयात रक्ताचा मोठा तुटवडा भासत आहे. रक्ताची ही गरज पूर्ण करणे आजच्या युवकाचे कर्तव्य आहे. तेव्हा रक्तदानासाठी युवा वर्गाने पुढाकार घेणे गरजेचे आहे. असे शिबिर गावोगावी अधिकपणे आयोजित करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. मंद्रुपचे माजी सरपंच तथा स्वामी समर्थ सूतगिरणीचे माजी संचालक सूर्यकांत निंगाप्पा ख्याडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मंद्रुप मठाचे नूतन उत्तराधिकारी श्री निरंजन देवरू यांच्या दिव्य सानिध्यात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी जिल्हा परिषद सदस्य विद्युलता कोरे, मळसिद्ध मोगळे, पीराप्पा म्हेत्रे, ॲडव्होकेट राजेश देशमुख, प्रभाकर कोरे, चंद्रकांत ख्याडे, डॉक्टर लक्ष्मण ख्याडे, महानंदा ख्याडे, सुनंदा ख्याडे, प्रदीप ख्याडे, प्रशांत ख्याडे, गणेश ख्याडे, प्रणल ख्याडे, रविकुमार कालदे, मळसिद्ध घाले, सतीश विणेकर, अनंत मेत्रे, सुरेश पाटील, सिद्धराम हेळकर, शिवराज कालदे, शिरशील ख्याडे, सिद्धू नंदरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.